जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती संदर्भात जी काही तर ती कार्यवाही सध्या आपल्याला माहिती आहे की सध्या बघा फेज टूची कार्यवाही सध्या सुरू आहे, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी जो काही टेट परीक्षा ज्या उमेदवारांनी सध्या दिलेली आहे दोन नंबरची, तर त्यांना फेज टूमध्ये सध्या बघा संधी मिळणार आहे. तर आता फेज टूमध्ये जे काही पदं आहे तर ते पदं बघा कोणकोणती विषयाची पदं येणार आहे, तर त्याच्यामध्ये बहुतेक जे काही उमेदवार आहे, जे अभियोग्यताधारक आहे, तर त्यांचे बरेचसे कमेंट येत होते की जे काही क्रीडा ह्या ठिकाणी बघा जी पदं आहे क्रीडा विषयाची किंवा मग जे सध्या कला विषय असेल, बरोबर, कला आणि क्रीडा विषयाची जी काही पदं आहेत तर ती पदं देखील फेज टूमध्ये आपल्याला येणार का, त्या संदर्भात बघा जो काही प्रश्न होता तर तो प्रश्न म्हणजे जी काही पदं आहे क्रीडा आणि कला संदर्भात, तर ह्या संदर्भात बरेचसे जे काही शिक्षक संघटना आहे तर त्या सध्या बघा पाठपुरावा करत होत्या, वेगवेगळे निवेदने देत होते की जे काही क्रीडा आणि कला जे शिक्षक आहे तर त्यांची देखील पदभरती सध्या बघा व्हावी. त्या अनुषंगाने तर आपल्याला माहिती आहे की सध्या ही जी काही TAIT दोन परीक्षेमधली फेज टू आहे तर ह्याच्यामध्ये जी की क्रीडा आणि कला जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा ह्याच्यामध्ये एक प्रकारे ह्या ठिकाणी नाही येऊ शकणार. तर आता ही जी पदं आहे तर ही पदं कोणत्या परीक्षेमध्ये येणार, तर आपल्याला माहिती आहे की जी काही TAIT तीन परीक्षा आहे, बरोबर, TAIT तीन येणारी जी परीक्षा आहे तर त्या परीक्षेमध्ये सध्या जी काही कला आणि क्रीडाची जी पदं आहे तर ती पदं सध्या बघा नियमित जे काही शिक्षक असेल तर त्या पद्धतीने सध्या बघा त्या ठिकाणी भरली जाणार आहे. त्या अनुषंगाने जो पाठपुरावा होता तर त्या पाठपुरावाला ह्या ठिकाणी कुठेतरी बघा यश आलेलं आहे. त्या अनुषंगाने जी पदं आहे तर त्या पदाला संदर्भात एक महत्त्वाचा या ठिकाणी बघा एक शासन निर्णय देखील इथं निर्गमित करण्यात आले. तर ह्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपल्याला ह्या ठिकाणी जे काही कला आणि क्रीडाची जी काही पदं आहे तर त्या पदावरती सध्या बघा इथं माहिती मिळते. तर हा जो शासन निर्णय तर हा सध्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला लेटेस्ट सध्या बघा इथं जी आर हा निर्गमित करण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवा शर्ती नियमावली असेल किंवा मग ह्याच्यामध्ये बघा अठराशे एक्क्याऐंशीमध्ये नमूद शिक्षक संवर्गाची सेवा ज्येष्ठता निश्चित करण्याबाबत तरतुदीचे सविस्तर स्पष्टीकरण ह्याच्यामध्ये करण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी काही क्रीडाची सध्या बघा पदं असेल किंवा मग कला शिक्षकांची जी पदं आहे तर ही सध्या बघा सर्वात जास्त आपल्याला खाजगी ज्या स्थापना असतात, खाजगी अनुदानित संस्था असतात तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये सविस्तर बघा अनेक जे काही मुद्दे आहेत तर ते मुद्दे सध्या बघा देण्यात आले. तर ह्याच्यात जे काही परिपत्रक आहे म्हणजे इथं जे काही रेफरन्स सध्या बघा देण्यात आले तर वेगवेगळे इथे नऊ प्रकारचे सध्या रेफरन्स सध्या इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये आपण जी महत्त्वाची बघा बाब आहे तर ती सध्या कला आणि क्रीडा शिक्षकांची, तर त्या संदर्भात आपण बघूया. आता ह्याच्यात बरेचसे काही मुद्दे देण्यात आले आहे, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा याबाबत जे काही स्पष्टीकरण असेल ते देखील आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर जी काही बाब आहे तर ती बाब म्हणजे ह्या ठिकाणी बघा पुढे देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही अधिसूचना जी आहे तर ती अधिसूचनेमध्ये सध्या बघा पूर्वीची स्थिती आणि आताची स्थिती ह्याच्यामध्ये काय तफावत आहे किंवा काय त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली त्या अनुषंगाने इथं संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता जी क्वालिफिकेशन आहे तर ते क्वालिफिकेशन देखील आपण बघूया. तर इथं बघा सर्वात जो काही खालचा भाग आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर इथं जी काही स्थिती देण्यात आली आहे तर ह्याच्यामध्ये जे सध्या एक नंबरचा ह्या ठिकाणी बघा जो सात नंबरचा मुद्दा आहे तर ह्याच्यामध्ये जे दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेत करण्यात आलेली जी काही दुरुस्ती आणि ह्या ठिकाणी जे काही शेरा आणि कारण सध्या बघा देण्यात आले. तर आता इथं आपल्याला माहिती आहे की जे काही नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे तर त्या धोरणाची सध्या बघा अंमलबजावणी बजावणी जी आहे तर ती चालू शैक्षणिक वर्षामध्ये सध्या होणार आहे. त्या अनुषंगाने इथं जे काही म्हटलेलं आहे की जे काही नवीन ह्या ठिकाणी बघा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार क्रीडा शिक्षकाची नियमित नियुक्ती आवश्यक असल्याने ही तरतूद करण्यात आलेली आहे, बरोबर. म्हणजे जे काही नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे तर त्याची अंमलबजावणी जे सध्या आत्ताचं जे काही चालू सध्या बघा शैक्षणिक वर्ष आहे तर त्या वर्षामध्ये सध्या इथं करण्यात येणार आहे. आणि जे सध्या क्रीडा शिक्षकाची जी नियमित जी नियुक्ती आहे तर ती नियमित नियुक्ती ह्या ठिकाणी बघा होणार आहे. त्या अनुषंगाने इथं जी तरतूद आहे तर ती तरतूद करण्यात आली. आपल्याला माहिती आहे की क्रीडा शिक्षक आधी कशा पद्धतीने जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर सध्या बघा भरले जात होते, बरोबर. परंतु आता जे सध्या आपण रेग्युलर जे शिक्षक ह्या ठिकाणी भाषा विषय असेल, गणित विज्ञान असेल, सामाजिक शास्त्र असेल, जे सध्या बघा इथं भरले जातात त्या अनुषंगाने त्याच पद्धतीने सध्या जे काही नियमित जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या बघा ह्या ठिकाणी क्रीडा शिक्षकाची देखील असणार आहे. आता त्याच्यामध्ये सध्या इथे क्रीडा शिक्षक आणि महत्त्वाचा जो काही कला शिक्षक आहे, बरोबर, तर हे जे दोन शिक्षक आहे तर ह्यांची सध्या जी काही नियुक्ती आहे तर इथं पहिल्या रकान्यामध्ये क्रीडा शिक्षकांची संदर्भात देण्यात आलं आहे आणि दुसरं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार कला शिक्षकाची नियमित नियुक्ती आवश्यक असल्याने ही तरतूद करण्यात आली आहे, अशा पद्धतीने इथे देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जी पात्रता असणार आहे तर ती पात्रता नेमकी काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता, कारण बरेच उमेदवार सध्या बघा विचारत होते शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागेल. तर त्यासाठी इथं आता पहिले जे काही क्रीडा शिक्षक आहे, बरोबर, क्रीडा शिक्षक आहे तर त्यांच्यासाठी पात्रतेसंदर्भात ह्या ठिकाणी जे काही देण्यात आलं आहे की फॉर फिजिकल एज्युकेशन टीचरसाठी, बरोबर. तर त्याच्यामध्ये जी कंडिशन आहे तर ती कंडिशन काय देण्यात आली की एक जो काही फिजिकल टीचर पद असेल तर ते पद बघा या ठिकाणी एव्हरी दोनशे पन्नास स्टुडंट, बरोबर, म्हणजे दोनशे पन्नास स्टुडंट ज्या ज्या शाळेमध्ये ज्या ठिकाणी असेल, बरोबर, तर त्या ठिकाणी एक जे पद आहे तर ते सध्या बघा फिजिकल एज्युकेशन टीचरचं म्हणजेच जे क्रीडा शिक्षकाचं सध्या बघा त्या ठिकाणी पद त्या ठिकाणी क्रिएट होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आणि सब्जेक्ट वाईज जर घेतलं तर मिनिमम ह्या ठिकाणी पन्नास पर्सेंट वर्कलोड त्या ठिकाणी बघा असायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने जे काही फिजिकल एज्युकेशन टीचर जो आहे तर त्याचं पद त्या ठिकाणी नियमित जी काही नियुक्ती असेल तर ती त्या ठिकाणी होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जी सध्या शैक्षणिक पात्रता आहे तर ती शैक्षणिक पात्रता नेमकी काय देण्यात आली तर इथं तुम्ही बघू शकता शैक्षणिक जी पात्रता आहे त्या संदर्भात देखील इथं माहिती आहे. तर याच्यामध्ये फिजिकल एज्युकेशन is fulfilled बघा या ठिकाणी पात्रता काय आहे B A B S C B com बरोबर, त्यानंतर H H H D Ed बरोबर, त्यानंतर बी पी एड आणि बी एड फिजिकल एज्युकेशन ही जी काही पात्रता आहे तर ही पात्रता सध्या बघा कला जे शिक्षक आहे बरोबर, सॉरी क्रीडा जे शिक्षक आहे तर त्या क्रीडा शिक्षकांची ह्या ठिकाणी पात्रता असणार आहे. म्हणजे तुमचं B A B S C B com, त्यानंतर ह्या ठिकाणी जो दु दुसरे जे सध्या बघा इथं डिप्लोमा देण्यात आले, त्यानंतर एच डी एड, त्यानंतर बी पी एड असेल तुमचं किंवा मग बी एड फिजिकल एज्युकेशन असेल तर ते देखील सध्या तुम्ही क्रीडा शिक्षकासाठी तुम्ही पात्र हे असणार आहे बरोबर. त्यानंतर इथं जर आपण कला शिक्षकांचा जर विचार केला तर कला शिक्षकांसंदर्भात देखील नियमित नियुक्ती इथं म्हटलेली आहे आणि त्याची जी पात्रता असणार आहे तर इथं बघा जे काही कला शिक्षक असेल बरोबर, म्हणजे चित्रकलेचे शिक्षक, तर त्यांची पात्रता काय काय असणार आहे तर इथं बघा फॉर आर्ट टीचर बरोबर, तर ते त्यांची पात्रता B A B S C B com, त्यानंतर बघा या ठिकाणी बी कॉम झालं, त्यानंतर बी एफ ए, त्यानंतर डिप्लोमा इन जी डी बरोबर, त्यानंतर diploma in G D art with A M certificate किंवा डिप्लोमा इन ह्या ठिकाणी बघा आर्ट एज्युकेशन, अशा पद्धतीने जी पात्रता आहे तर ही पात्रता सध्या बघा कला शिक्षकासंदर्भात असणार आहे. त्या अनुषंगाने ह्यांची बघा तुमची जर पात्रता ह्यापैकी अशा पद्धतीने पात्रता असेल तर येणाऱ्या आगामी TAIT तीन परीक्षेमध्ये बघा ही जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे जे पात्रता असणारे जे उमेदवार आहे तर त्यांची संख्या बघा जी काही नगण्य असते, ह्यांचं कॉम्पिटिशन देखील सध्या बघा सर्वात कमी असणार आहे. आणि जे काही मेरिट असेल तर ती मेरिट सध्या बघा खालीपर्यंत सध्या येऊ शकते, कारण फिजिकल एज्युकेशन आणि ह्या ठिकाणी जे काही आर्ट संदर्भात जे टीचर आहे तर त्यांची रिक्वायरमेंट सध्या बघा प्रत्येक जे काही आस्थापना असते तर त्या आस्थापनामध्ये सध्या आता करण्यात येणार आहे. आणि ही जी पदं आहे तर सर्वात जास्त जे खाजगी अनुदानित संस्था आहे बरोबर, तर त्या खाजगी अनुदानित संस्थेमध्ये सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या ह्याच्यामध्ये आता पुढची जी काही सध्या बघा कला शिक्षकाची अजून एक ह्या ठिकाणी क्वालिफिकेशन देण्यात आलं आहे ते म्हणजे B A B S C B com, त्यानंतर ह्या ठिकाणी बघा B F A diploma in G D art बरोबर, त्यानंतर डी टी सी किंवा डी एम किंवा A T D with ten years service अशा पद्धतीने इथे देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे जे काही पात्रता आहे तर तुमची इथं जी पात्रता देण्यात आलेली आहे तर ती पात्रता तुमची बघा या ठिकाणी ए टी डी असेल तरी तुम्ही पात्र असणार आहात, त्या त्यानंतर तुमचं जी डी आर्ट असेल तरी पात्र असणार आहे, डी टी सी असेल तरी पात्र असणार आहे. तर हे तुम्ही एकदा लक्षात ठेवा. किंवा मग तुमचा डिप्लोमा इन ह्या ठिकाणी बघा आर्ट एज्युकेशन असेल तरी तुम्ही पात्र असणार आहे. म्हणजे ही जी संबंधित पात्रता इथं देण्यात आली तर ती पात्रता तुम्ही लक्षात ठेवा. ही पात्रता कला शिक्षकांसंदर्भात ह्या ठिकाणी असणार आहे. आणि जे सध्या क्रीडा शिक्षक असेल फिजिकल एज्युकेशन संदर्भात, तर त्यांच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी बघा जे बी एड फिजिकल एज्युकेशन असेल किंवा मग बी पी एड असेल, बरोबर, किंवा एच डी एड असेल, हे जे काही पात्रता आहे तर ह्या पात्रता सध्या बघा तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर B A, B S C, B com, बरोबर, ह्याच्यापैकी कोणतंही एक अशा पद्धतीने सध्या पात्रता इथं असायला पाहिजे. तर ही जी पदं आहे तर ही पदं देखील ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला सध्या बघा मिळणार आहे. त्या अनुषंगाने जे उमेदवार सध्या अनेक वर्षापासून सध्या वाट बघत होते क्रीडा आणि कला शिक्षकांसंदर्भात जी काही पदं आहेत तर ती पदं आपल्याला माहिती आहे की सध्या टेट दोनमध्ये पदभरतीमध्ये ही जी पदं आहे तर ही पदं सध्या आली नव्हती, म्हणजे इथं क्वालिफिकेशन होतं तरी देखील त्यांना संधी जी होती तर ती संधी सध्या मिळाली नाही. परंतु आता येणारी जी आगामी टेट परीक्षा आहे, बरोबर, तीन नंबरची, तर त्याच्यामध्ये ही पदं जी देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या संदर्भात अजून सविस्तर ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना देखील सध्या बघा येणार आहे. त्या अनुषंगाने जशी माहिती येईल तशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी क्रीडा कला शिक्षकांसंदर्भात ही थोडीशी बघा या ठिकाणी सकारात्मक न्यूज आपण म्हणूया, जेणेकरून त्यांना आगामी परीक्षेमध्ये सध्या बघा संधी मिळणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. संपूर्ण माहिती देते तुम्हाला, जी काही अपडेट असेल तर ती वेळोवेळी आपण देत असतो. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.